Shri Swami Samarth Y T family, Divya's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ब्रेडची रेसिपी, तेही अतिशय मऊ व जाळीदार असे ब्रेड आपण आज कढईमध्ये तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. इथे मी पाव कप मैदा, पंच्याऐंशी एम एल तेल, मीठ आणि दोन चमचे ईस्ट कोमट दुधामध्ये दहा ते पंधरा मिनिट भिजायला ठेवलेले आहे व एक चमचा साखर देखील त्यामध्ये टाकलेली आहे. आता आपण पावासाठी लागणारा डो तयार करून घेऊयात. सर्वप्रथम मी इथे पाव कप मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे व आता आपण भिजत ठेवलेली ईस्ट देखील टाकणार आहोत. ईस्ट टाकून आपण छान असा डो तयार करून घेऊ. त्याचबरोबर त्यामध्ये तेल देखील टाकून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणीचा वापर करत करत आपल्याला पतला असा डो बन तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ हे छान असं सैलसर मळून घ्यायचं आहे व ते पीठ स्ट्रेचेबल झालं पाहिजे इतपत आपल्याला ते पीठ छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पिठाला तेल देखील लावून घेणार आहोत.
आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण पिठाचा डो हा एक तासासाठी फुलण्यासाठी ठेवून देऊया, जेणेकरून आपला डो साईजपेक्षा प्रमाणाने खूप मोठा होईल. आता डो आपला या प्रकारे दिसत होता. तुम्ही बघू शकता आपला डो किती प्रमाणामध्ये फुललेला आहे. चला तर मग आपण डो बाजूला काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता डोमध्ये किती एअर बबल्स आलेले आहेत. आता आपण पीठ अजून दहा ते पंधरा मिनिटं मळून घेणार आहोत. आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं ऑइल आणि टाकून घेऊयात. आता आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डो ताटामध्ये स्प्रेड करून घेऊयात व त्याला ब्रेडचा आकार देऊन घेऊयात. ही प्रोसेस लक्ष देऊन बघा. आपण डोचा आकार हा ब्रेडमध्ये देताना पूर्ण डोची साईड ही सील केलेली आहे, जेणेकरून ब्रेड शिजताना त्यामधून हवा पास होणार नाही. या प्रकारे आपण डो सेट होण्यासाठी पुन्हा अर्धा तास ठेवून देऊयात.
आता मी इथे कढई दहा मिनिटे प्रीहीट करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण ब्रेड बेक होण्यासाठी ठेवून देऊया. ब्रेड आपण पंचेचाळीस मिनिटे बेक करून घेणार आहोत. इथे पंचेचाळीस मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपलं ब्रेड किती छान असं शिजलेलं आहे, बेक झालेला आहे. आपण ब्रेड खाली काढून त्याला थोडंसं तेल लावून घेऊया व ओला रुमाल त्यावर झाकून ठेवूयात. आता आपला ब्रेड हा पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण त्याला डिमोल्ड करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपला ब्रेड हा किती स्पॉन्जी झालेला आहे व त्यासोबत जाळीदार देखील झालेला आहे.
तसेच मुव्हेबल असेट्स म्हणजे जंगम मालमत्ता, तसेच बँकमध्ये बॉन्ड्स, डिबेंचर्स, शेअर्स, म्युच्युअल फंड, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आणि सोनं इत्यादी. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याकडे जंगम मालमत्ता पंचेचाळीस लाख ब्याण्णव हजार एकशे तेवीस रुपये व एकोणीस पैसे इतकी आहे. त्यांची पत्नी यांच्याकडे एक कोटी सतरा लाख शहाऐंशी हजार नऊशे बहात्तर रुपये चौसष्ट पैसे इतकी आहे.
तयार आहे आपला स्मूथ स्पॉन्जी जाळीदार असा ब्रेड. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Devya's Kitchen marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.